Preview.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर आपले स्वागत आहे. सत्ताधाऱ्यांकडून शेतकऱ्यांसह विविध प्रश्न सुटलेले नसल्याची टीका खासदार भगरे सर यांनी केली. राज्य व केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसह विविध प्रश्न सुटलेले नाहीत, त्यामुळे विधानसभेला सुद्धा असेच चित्र पाहायला मिळणार असल्याचे खासदार भगरे सर म्हणाले. ते येवला दौऱ्यावर असताना येवल्यात पत्रकार परिषदेत पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देत होते. नवनिर्वाचित खासदार भगरे सर यांचा आभार दौरा गुरुवार दिनांक 20 जूनला येवला तालुक्यात झाला. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच खासदार भगरे सर यांनी येवला तालुक्यातील गावांना भेट दिल्या. दरम्यान प्रत्येक ठिकाणी जल्लोषात त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीचे येवला तालुका लासलगाव विधानसभा मतदारसंघाचे जयदत्त होळकर, ॲडव्होकेट माणिकराव शिंदे, डॉक्टर सुजित गुंजाळ, विकास चंदन, माजी आमदार कल्याणराव पाटीलसह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
4 तारखेला निकाल लागला आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या इतिहासामध्ये एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला विजयापर्यंत पोहोचवण्यामध्ये जर खऱ्या अर्थाने कोणाचा वाटा असेल तर तो कांदा उत्पादक शेतकरी किंवा शेतकरी बांधव, त्याचबरोबर कष्टकरी आहेत, तरुण आहेत किंवा समाजातील सर्वच घटकांनी, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मोठ्या प्रमाणावरती या निवडणुकीमध्ये स्वतः उमेदवार असल्या पद्धतीने प्रचार करून मला या विजयापर्यंत पोहोचवलं. आणि त्यामुळे साहजिकच हा जो मतदारसंघ आहे हा कांदा उत्पादक मतदारसंघ आहे आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांची 10 वर्षामध्ये या भाजपा सरकारने 21 वेळा कांद्याची निर्यात बंदी करून शेतकऱ्यांना होणारा जो फायदा आहे किंवा शेतकऱ्यांचं कंबरडं मोडण्याचं काम केलं आहे आणि त्याचीच परिणिती या निवडणुकीमध्ये ही निवडणूक कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी किंवा इतरही सर्व घटकांनी हातात घेतली आणि त्यामुळे जबाबदारी वाढली. आज आपण बघतोय निर्यात बंदी उठवली, अनेक दिवसापासून निर्यात बंदी चालू होती, परंतु निर्यात बंदी उठवताना निर्यात शुल्क 40% तसंच आहे आणि त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांची जी अपेक्षा आहे बाजारभाव मिळण्याच्या बाबतीत ती अजूनही फारशी, आज जरी मार्केट 3000च्या जवळपास असलं परंतु तरी शेतकरी फारसा समाधानी नाही. आणि म्हणून शपथविधी झाल्यानंतर आम्ही सगळे महाविकास आघाडीचे खासदार कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून वाणिज्य मंत्रालयामध्ये जाऊन त्या संदर्भात जे वाणिज्य मंत्री आहेत त्यांना निवेदन देऊन निर्यात शुल्क कसं रद्द कमी करून किंवा माफ करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर मी महाविकास आघाडी इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सामोरं गेलो होतो आणि आता महाविकास आघाडीच्या वतीने ॲडव्होकेट संदीप गोपाळराव गुळवे पाटील त्या ठिकाणी उमेदवार आहे आणि त्यामुळे महाविकास आघाडीबरोबरच राहून आणि प्रचार करणार आहे. मुक्तीभूमीला मी भेट दिल्यानंतर त्या ठिकाणी <clears throat> मला वाटतं कार्यरत कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये मला फारसं म्हणजे जी चर्चा मी त्या ठिकाणी ऐकली, अजून फार खोलामध्ये पहिल्यांदाच मी त्या ठिकाणी दर्शनाला गेलो होतो आणि जरी अडचणी असेल तर त्या अडचणी समजा प्रशासन किंवा सगळ्यांशी बोलून कशा पद्धतीने सोडवता येतील यासाठी नक्कीच प्रयत्न करेल, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये असा फाजीलपणा किंवा असा घाणेरडापणा झालेला नव्हता, परंतु या निवडणुकीमध्ये फार खालच्या टोकाला जाऊन उमेदवार नामसाधर्म्य असलेले उमेदवार उभं करणं किंवा मी MA B.Ed झालेला असताना मी माझ्या नावासमोर सर ही पदवी न लावता जो तिसरी पास झालेला उमेदवार होता त्याच्या नावापुढे सर ही पदवी लावली. टोपण नाव असेल तर ते टोपण लावता येतं, परंतु सर मग असं तर कोणी डॉक्टर नसताना डॉक्टर लावेल, इंजिनियर नसताना इंजिनियर लावेल किंवा ॲडव्होकेट म्हणजे वकील नसताना ॲडव्होकेट लावेल, परंतु हा चुकीचे पायंडे हे जे सत्ताधारी आहे त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्यांनी पाहिलं की प्रचारामध्ये भगरे सरांची आघाडी आहे आणि भगरे सरांना रोखवायचं असेल तर त्यांच्या नावासारखा माणूस उभा करणं ठीक आहे, नावामध्ये जरी साधर्म्य नव्हतं परंतु भगरे सरांना मतदान करायची ही भूमिका मतदारांची होती आणि त्यामुळे जे मतं पडले ती मतं सगळी माझीच आहे. ठीक आहे, त्यांनी चुकीच्या गोष्टी केल्या परंतु त्या चुकीला चपराक बसवण्याचं काम नियतीने केलेलं आहे आणि त्यामुळे अशा गोष्टी राजकारणात होऊ नये असं मला वाटतं आहे. आणि पक्षाच्या वतीने या संदर्भामध्ये किंवा तुतारी हे चिन्ह जर इकडे राष्ट्रवादी काँग्रेसला आदरणीय पवार साहेबांच्या पक्षाला तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह मिळालेलं असताना त्या तुतारीच्या नावासारखं ट्रम्पेट नावाचं वाद्य की त्याला मराठीमध्ये तुतारी हा शब्द होता आणि त्यामुळे साताऱ्याची जागा अगदी थोड्या मतांनी त्या ठिकाणी गेली. म्हणजे महाराष्ट्रामध्ये काहीतरी 4-4.5 लाख मतं या डमी उमेदवारांनी त्या ठिकाणी घेतली आणि म्हणून निवडणूक आयोगाकडे पार्टीच्या वतीने मला वाटतं अपील पण केलेलं आहे आणि बघू आता काय वरिष्ठ पातळीवरती त्यासाठी प्रयत्न चालू आहे. लासलगावला नाफेडचं सेंटर आहे, येवलेकरांची जर मागणी असेल किंवा पूर्वीपासून ते नाफेडचं सेंटर आहे आणि त्या संदर्भामध्ये आता जर जवळच एकाच मतदारसंघामध्ये दोन केंद्र देता येतात का या सगळ्या गोष्टीचा विचार करून जर आपली मागणी असेल तर त्या दृष्टीने प्रयत्न करायला काही हरकत नाही, ते करण्यासाठी आपण भविष्यामध्ये प्रयत्न करू.
तसं तर काही वाटत नाही, परंतु शेवटी हा शिक्षक मतदारसंघ आहे, त्या ठिकाणी फार राजकीय गोष्टी चालतात असं मला नाही वाटत. कारण शिक्षक हा एक सुजाण मतदार असलेला हा मतदारसंघ आहे आणि त्या ठिकाणी जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहे, तर शेवटी त्यांना किंवा त्यांचं म्हणणं मला वाटतं अनेक वर्षाचे गोपाळराव गुळवे दादा असल्यापासूनचे संबंध आहे आणि त्यामुळे तो दिला असेल असं मला वाटतं. आणि काल त्यांचा वाढदिवस, शेवटी <clears throat> राजकारणामध्ये ते आज इथपर्यंत जे पोचले तर ते आदरणीय शेटे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पोचले आणि प्रत्येकाला वाटतं की वाढदिवस साजरा करताना आपण ज्यांना आपला आदर्श मानतो त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी त्या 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 कादवावरती ते आलेले असतील आणि कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी तो वाढदिवस साजरा केला असेल, त्यामुळे वाढदिवसाचा कार्यक्रम झाला असं काही म्हणण्यापेक्षा आशीर्वाद घेण्यासाठी ते आले असतील असं मला वाटतं.
तुम्हाला आशीर्वाद मिळालेच होते ना झिरवाळ साहेबांचे?
तर निवडणुका आता त्यांनी त्यांचं काम महायुतीचे वतीने होते, ते काही प्रचारामध्ये आमच्या कुठे सक्रिय नव्हते, त्याच्यामुळे असं काही म्हणणार नाही.
असे फोटो व्हायरल झाले होते.
एका व्यासपीठावर होते ते.
नाही, तो फोटो जो व्हायरल झाला होता तो अचानकपणे आम्ही प्रचाराच्या निमित्ताने गेलो होतो आणि प्रचाराच्या निमित्ताने गेल्यानंतर माझं भाषण चालू असताना त्यांची एंट्री झाली, ते येत नव्हते, परंतु माझं भाषण संपल्यानंतर आता सगळं संपलेलं आहे, आता बसायला काय हरकत नाही आणि शेटे साहेबांनी बी त्यांना बोलवलं आणि शेवटी शेटे साहेबांसारखा माणूस बोलवतो आहे आणि म्हणून ते बसले, परंतु समोर बसलेल्या कोणीतरी तो फोटो व्हायरल केला, नाहीतर तसं काही माझ्या माहितीप्रमाणे तर नव्हतं. शेवटी मतदार बंधू भगिनींच्या मनामध्ये काय होतं त्यांनी त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवलं आहे आणि त्यामुळे आजही आपण बघतो की कोणत्याही प्रश्नाला, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा समाजामध्ये वेगवेगळे घटक आहे, या घटकांचे प्रश्न केंद्र सरकार म्हणा किंवा त्या BJPचं केंद्र सरकार आहे, राज्यामध्ये BJPची सत्ता असताना सोडवलेले दिसत नाही आणि त्यामुळे मला खात्री आहे की नक्कीच मतदारसंघामध्ये विधानसभेलासुद्धा असंच वारं राहील यामध्ये, कारण शेवटी लोकांच्या मनामध्ये तीव्र भावना या लोकसभेला दिसल्या आणि त्याच भावना विधानसभेला दिसतील असं वाटतं. आता शेवटी संसदेमध्ये विरोधी पक्ष अतिशय मजबूत असा या 5 वर्षासाठी आहे, तरी सत्ता जरी नसली, BJPची सत्ता केंद्रामध्ये असली, परंतु केंद्रामधले जे निर्णय आहेत त्या निर्णयाला चुकीचे निर्णय असतील तर त्याला विरोध करण्याचं काम नक्कीच विरोधक म्हणून त्या ठिकाणी करतील आणि मी विरोधी खासदार म्हणून त्या ठिकाणी काम करण्याची संधी कांदा उत्पादक भागातील जेवढे खासदार आहेत या सगळ्यांना एकत्रित करून आम्ही शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी नक्कीच प्रयत्न करू असं आम्हाला वाटतंय. तर जलजीवनची कामं करताना तसं जर बघितलं तर प्रत्येक ग्रामपंचायतीने त्याच्यामध्ये लक्ष घालायला पाहिजे होतं. ज्या गावामध्ये योजना आहे सुरुवातच ही विहिरीपासून होते, उद्भव जर चांगल्या पद्धतीने लागला तर बाकीच्या केंद्र शासन आणि राज्य शासनाचाही त्याच्यामध्ये हिस्सा आहे, परंतु शेवटी केंद्र आणि राज्य शासनाने पैसे दिले, परंतु त्या ज्या गावासाठी आहे त्या गावातील ग्रामपंचायतीने किंवा त्या गावातील लोकांनी या सगळ्या योजनेकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं.
नाही, केंद्र शासनाची योजना आहे ती
उद्भव जर पाणी लागलं तरच बाकीच्या पुढच्या गोष्टी करायला पाहिजे होत्या.
नाही, पाण्याला त्याला नांदूर मधमेश्वरला ते पाणी आरक्षित केलेलं आहे आणि मग तिथून ते प्रत्येक गावात पाणी पुरवठा केला.
म्हणजे आता काही योजना ह्या गावामध्येच विहिरी खोदून तयार केलेल्या आहेत, परंतु ज्या योजना धरणावरून पाणी आणून का करण्याच्या आहेत तर त्या ठिकाणी जर व्यवस्थितपणे पाण्याची पाईपलाईन असेल, या सगळ्या गोष्टी खऱ्या अर्थानं बघून घेणं गरजेचं आहे.
नाही, त्या जुन्या योजना.
तरी आता लोकप्रतिनिधी म्हणून जबाबदारी दिली तर जिथं जिथं त्याचाही आढावा घेऊन संबंधित अशी काही चुकीची कामं झाली असतील तर त्याच्यावरती कारवाई करण्यासाठी शिफारस केली जाईल आणि दुरुस्त करून शेवटी जनतेचा पैसा आहे आणि तो जनतेचा पैसा जनतेच्या हितासाठी वापरला गेला पाहिजे, चांगल्या पद्धतीची कामं झाली पाहिजे, ही भावना माझी पहिल्यापासून आहे आणि आत्ताही तशीच राहणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे LIC of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क 9890984042.